कॉम्रेड्सचे पुणे जिल्हा समितीच्या वतीने खरं तर आभार आणि त्यांचं अभिनंदन करते की ते आमच्या म्हणजे इतर सगळ्या मुलांना त्यांना म्हणजे त्यांना ऐकायची संधी भेटली आम्हाला सगळ्यांना, त्यासाठी मी तुमचा आभार मानते सगळ्या कॉम्रेडचं. आणि सांगायचं झालं तर आता म्हणजे आता मी खूप लहान होते, म्हणजे मी आता आठवीला होते तेव्हापासून तर आता मी MA second इयरला आहे, तेव्हापासून SFI आणि हे hostel चे प्रश्न यांच्यावरती लढत आलो आहे. पण असं म्हणजे कधी असं वाटलं नाही की बाबा हे काहीतरी करतोय, उगाच सारखं उठायचं आंदोलन करायचं, हा प्रश्न तो प्रश्न. जेव्हा म्हणजे मी कॉम्रेड आयशी कदाचित मला ओळखत नसतील, पण जेव्हा जेव्हा कॉम्रेड आयशी JNU मध्ये संघर्ष करत होत्या, त्यांच्या म्हणजे त्यांच्या डोक्याला लागलं होतं, रक्त येत होतं, ते सगळं पाहून आम्हाला इथं पुण्यामध्ये जेव्हा तेव्हा मी junnar मध्ये होते आणि junnar मध्ये असताना अंगावरती अक्षरशः शारा आला की काय आपण फक्त एका hostel च्या प्रश्नासाठी आपण लढतोय, तर आपल्याला अजून तर खूप काही करायचंय, खूप काही करायचंय, खूप कशासाठी लढायचंय आपण. म्हणजे या जन्माला आलोय तर कशासाठी आलोय, फक्त एक IAS व्हायचंय आणि त्याच म्हणजे ज्यांना आपण निवडून देतोय त्यांचे ते आपल्यावरती निवडून दिल्यावरती आपल्यावरती म्हणजे भ्रष्टाचार करून आपल्यावरती अन्याय अत्याचार करताय, त्यांच्यासाठी एका प्रशासकीय सेवेमध्ये जायचंय यासाठी शिक्षण नाही घेत. तर मला या समाजामध्ये जगायचंय तर एक चांगला माणूस म्हणून जगायचंय. आणि मी माझं भाग्य मानते की मला या अशा सगळ्या नेतृत्वासोबत मला संघर्ष करायची संधी मिळाली, मला SFI मध्ये काम करायची संधी मिळाली. आज खरं तर मला थोडं बरं नाही, त्याच्यामुळे माझा आवाज पण चेंज झालाय. आणि म्हणजे मी खूप आम्हाला काल म्हणजे आम्हाला कळलं, अगोदरच आम्हाला माहित होतं की राष्ट्रीय नेतृत्व येतं ह्या कार्यक्रमासाठी, तर म्हणजे खूप असं खूप भारी वाटत होतं की कार्यक्रमाला म्हणजे आयशी घोष येतात कॉम्रेड. तर म्हणजे आम्ही कधी राजस्थानमध्ये आपली भेट झाली होती, कदाचित तुमच्या लक्षात नसेल, माझ्याकडे फोटो पण आहे. म्हणजे इथं तालुका लेवलच्या किंवा एखाद्या युनिटमधल्या काम करत असताना एखाद्या राष्ट्रीय नेतृत्वासोबत म्हणजे बसण्याची आज म्हणजे मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे सुद्धा मी माझं भाग्य मानते की म्हणजे ते उगाच काहीतरी म्हणजे हा बापरे असं तसं नाही, पण या नेतृत्व सोबत बसणं, त्यांच्याशी बोलणं, असं ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये गोष्टींमधून आपल्याला शिकायला भेटत असतं आणि हे मला शिकायला भेटलं, यासाठी मी खूप म्हणजे स्वतःला भाग्यवान समजते की मला ह्या सगळ्या नेतृत्वासोबत इथं संघर्ष करायची संधी भेटते. आणि आपले hostel चे प्रश्न, मी माझं अध्यक्षीय भाषण जास्त न लांबवता मी एवढंच सांगेन की म्हणजे सकाळीपासून ज्या सगळ्या hostel च्या प्रतिनिधींनी म्हणजे आपल्या hostel मधले जे छोटे मोठे प्रश्न मांडले, प्रश्न हा छोटाही नसतो आणि मोठाही नसतो, प्रश्न हा जिव्हाळ्याचा असतो. म्हणजे प्रत्येक आता मंचरचं hostel झाले तर तिथं आपण कित्येक वर्ष झालो आपण फक्त एका पाईपलाईनसाठी तिथं म्हणजे झगडतोय. आणि junnar चं hostel झालं तर मागच्या वेळेस आपण पाहिलं होतं की आपलं 6 दिवस आंदोलन चाललं होतं आणि आपल्या राज्याचे अध्यक्ष साथी सोमनाथ निर्मळ म्हणजे त्यांची प्रचंड प्रकृती खालावली असताना देखील ते तिथं उपोषणाला बसले होते. पण तेव्हा आपल्याला प्रकल्प अधिकाऱ्यांनी काय सांगितलं की जे junnar चं बॉईज hostel आहे ते आपण डिसेंबरमध्ये गव्हर्नमेंट बिल्डिंगमध्ये शिफ्ट करू आणि मग नंतर ह्या मुली आल्यात ना, ह्या बसल्यात ते तेव्हापासून येतात. ज्या junnar च्या स्टँडला रात्री 8 वाजेपर्यंत बसची वाट बघत बसतात त्यांना आपण डिसेंबरच्या लास्ट आठवड्यामध्ये ऍडमिशन देऊ. आणि तेव्हा पण एकदा आपल्याला आपण म्हणतो ना प्रशासन क्लास 1 अधिकारी त्यांनी आपली फसवणूक केली. आणि आता आपण परत त्याच प्रश्नासाठी त्याच्याचसाठी आपण परत आज इथे जमलेलो आहोत. पण येत्या 27 तारखेला आपण सगळ्यांनी घोडेगाव प्रकल्प कार्यालयावरती यायचंय आणि आपल्या या 170 मैत्रिणी बहिणी यांना ऍडमिशन मिळाल्याशिवाय आपण घोडेगाव प्रकल्प कार्यालयातून आणि पीओ ऑफिसच्या कार्यालयातून बाहेर पडणार नाही याची दक्षता घ्यायची आणि आपण संघर्ष सोडायचा नाही जोपर्यंत यावेळेस आपण त्यांची लेखी घ्यायचं नाही की काय नाही, जोपर्यंत या 170 मुलींसाठी बिल्डिंग घेतली जात नाही, त्यांचे कॉल लेटर सोडले जात नाही, तोपर्यंत आपण प्रकल्प कार्यालयामधून हलायचं नाही. मंचरच्या hostel मध्ये पाईपलाईन सुरुवात केली जात नाही. मागच्या आंदोलनामध्ये काय बोलले की 8 दिवसात पाईपलाईन होऊन जाईल, पण तसं काहीच झालं नाही. ओतूर hostel ला जोपर्यंत गव्हर्नमेंट बिल्डिंग मिळत नाही तोपर्यंत आपण हा संघर्ष चालू ठेवायचा आहे. आणि तुम्हाला म्हणजे आता एक मला म्हणजे SFI मध्ये मी असल्याचा मला अभिमान वाटतो. ती एक म्हणजे आता 7-8 दिवसापूर्वी झालेली एक गोष्ट आहे ती तुम्हाला सांगते की काय झालं. आता इथं आपल्या junnar, आंबेगाव, पुणे शहर या ठिकाणी आपली SFI strong आहे. इथं आपले जे ट्रायबलचे वसतिगृह आहेत किंवा बाकी समाज कल्याण वगैरे वसतिगृह आहेत, हे या hostel मध्ये म्हणजे SFI मुळे चांगली परिस्थिती आहे. पण आता इथं देवळ्याचाच एक मुलगा आहे, त्याचं मेडिकल कॉलेजला ऍडमिशन झालं संगमनेरला, तर तिथं तो म्हणजे ट्रायबल hostel मध्ये राहायला गेला. तर ते म्हणजे त्याचा फोन आला होता की इथे कोणी SFIचे कार्यकर्ते नाहीत का, कारण तर hostel मध्ये बेडच नाहीत, hostel मध्ये पाणी नाही. म्हणजे आम्हाला अभिमान वाटतो की जिथं जिव्हाळ्याचा प्रश्न उपस्थित राहतो तिथं SFIची आठवण येते. म्हणजे SFI म्हणजे काय, काय SFI? जेव्हा मंचरच्या hostel मध्ये पाणी नाही तेव्हा सर्वात पहिल्यांदा आठवण येते ती SFIची. जेव्हा वाकडच्या hostel मध्ये अभ्यासासाठी अभ्यासिका नाही तेव्हा आठवण येते ती SFIची. जेव्हा junnar च्या hostel मध्ये जायला रस्ता नाही, आजूबाजूला जनावरे मारलेली टाकलेली आहे, तेव्हा प्रत्येक विद्यार्थिनीच्या मनामध्ये सर्वात पहिल्यांदा विचार येतो तो SFIचा. तर मला असं नाही म्हणायचं की प्रश्न म्हणजे SFI, तर मला असं म्हणायचंय की सोल्युशन आणि विश्वास म्हणजे SFI. एवढं बोलून मी माझं अध्यक्षीय भाषण संपवते. Thank you.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.